नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. खोक्या बोक्यांना सोडणार नाही, सगळ्यांना ठोकणार, फडणवीसांची प्रतिक्रिया. आदिवासी समाज कल्याणाचे सात हजार कोटी लाडक्या बहिणींसाठी वळवले, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. जयंत पाटलांनी माझ्या समोर व्यक्त केली नाराजी, हसन मुश्रीफांचा गौप्यस्फोट. आणि राज्यात उत्साहात होलिका दहन संपन्न. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. खोक्या उर्फ सतीश भोसले याचं घर वन विभाग आणि शिरूर कासार पोलिसांनी संयुक्त कारवाई करत बुलडोझरच्या सहाय्याने पाडून टाकलंय. खोक्याने वन खात्याच्या जमिनीवर अतिक्रमण करत घर बांधलं होतं, त्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळते. आणि याबाबतच मुख्यमंत्री devendra fadnavis यांना विचारलं असता खोक्या असो नाही तर बोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना ठोकणार अशी प्रतिक्रिया त्यावेळी त्यांनी दिली. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा तीन आणि आदिवासी विभागाचा चार असा एकूण सात हजार कोटींचा निधी वळवता केल्याची बाब समोर आली आहे. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी या प्रकरणी तीव्र नाराजी व्यक्त करत थेट अर्थमंत्री अजित पवार यांना जाब विचारण्याचे संकेत दिलेत. बहिणींसाठी पैसे जमावताना सरकारची दमछाक होत असल्याचं यातून स्पष्ट होतंय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे काही दिवसांपासून नाराज असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. त्यातच त्यांनी काल मुंबईतील शक्तीपीठ महामार्ग विरोधातील मोर्चात माझं काही खरं नाही, माझा काही गॅरंटी घेऊ शकत नाही असं खळबळजनक वक्तव्य केलंय. यावरून मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना खरंच जयंत पाटील यांनी नागपूर भेटीत मला नाराज असल्याचं बोलून दाखवल्याचं सांगितलंय.
संदर्भात तुम्ही एक हजार शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन त्या सहीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले, काय तथ्य आहे यामध्ये?
अहो, मुख्यमंत्र्यांचं भाषण तरी ऐका. ते काय म्हणाले, मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोचलो त्यावेळेला हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्याचं भाषण आहे. माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे. आता शेतकरीच बदलणार असतील तर माझा नाईलाज आहे.
धनंजय मुंडे यांचे जे मंत्री काढून घेतलं गेलं, त्यानंतर त्यांच्याकडे.
पुणे शहर वाहतूक शाखेकडून मॉडिफाय सायलेन्सर्सच्या कर्कश आवाजावर सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली आहे. विशेष मोहिमेअंतर्गत सुमारे तब्बल सतराशे अडुसष्ट सायलेन्सरवर बुलडोझर फिरवण्यात आलाय. सायलेन्सरवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत असून असे सायलेन्सर गाड्यांना बसवणाऱ्या गॅरेज मालकांवरही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेचे पोलीस आयुक्त अमोल झेंडे यांनी दिली आहे.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालनाच्या परतूर तालुक्यातील गुळखंडा तांडा येथे दारूबंदी पथकावर जमावाने दगडफेक केल्याची घटना घडली आहे. गुळखंड तांडा येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू साठा असल्याची गुप्त माहिती जालन्याच्या दारूबंदी पथकाला मिळाली होती आणि त्यानुसारच पथकाने गुळखंडा तांडा येथे छापा मारला असता येथील जमावाने त्यांच्यावर दगडफेक केली असून दगडफेकीत सहा ते सात पोलीस कर्मचारी जखमी झालेत. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील माजी सैनिक पत्नीने काल जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी गेली अठ्ठावीस वर्ष कमल खरात नामक या महिलेने सरकार दरबारी चकरा मारल्या. अनेक ठिकाणी निवेदनं दिली, मात्र कोणतीच दाद देत नसल्याने त्यांनी शेवटी आत्मदहनाचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांच्या हस्तक्षेपाने महिलेचे प्राण वाचवले असून त्यांना उपचारासाठी नेण्यात आलंय.
कोकणात फिरण्यासाठी गेलेले पुण्याचे पर्यटक वाई मार्गे पुण्याला परतत असताना पसरणी घाटातून त्यांची कार तब्बल दोनशे फूट खोल दरीत जाऊन कोसळली. काल सायंकाळी झालेल्या या अपघातात दोन जण ठार तर दोघे जण गंभीररित्या जखमी झालेत. मृत आणि जखमी हे पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोरचे रहिवासी असून जखमींना तातडीने उपचारासाठी पाठवण्यात आलंय. अपघातामुळे पसरणी घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दिसून आलं होतं. सध्या होळीनिमित्त मच्छीमार बोटी किनाऱ्यावर दाखल झाल्यामुळे मच्छीची आवक घटली आहे. त्यामुळे बाजारात उपलब्ध असलेल्या मच्छीला चांगलाच भाव मिळतोय. होळी सणामुळे काही दिवस बंद राहिलेल्या मच्छीमारीमुळे बाजारात सुद्धा आता मच्छीचा माल कमी राहिला असून सण संपल्यावर पुन्हा बोटी मासेमारी करायला खोल समुद्रात जातील, अशी माहिती महाराष्ट्र मच्छीमार संघटनेनं दिली आहे.
आजच्या या होळीच्या दिवशीच मच्छी मिळाली नाही असं नाही, तर या वर्षीचा हंगाम चालू झाल्यापासून आत्तापर्यंत मच्छीचा दुष्काळच खूप मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि म्हणून आमच्या गावातील त्रेचाळीस मच्छीमार बांधवांनी बोटी विकल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की मच्छी व्यवसाय करत असताना बोटीवर होणारा खर्च, मग समजा डिझेल खर्च असेल, तुमचा खलाशी खर्च असेल किंवा रेशनिंग खर्च असेल, तर अशा प्रकारचा खर्च भागत नसल्यामुळे ह्या आमच्या मच्छीमार बांधवांना बोटी विकण्याची पाळी आली आहे. हे अतिशय दयनीय अवस्था असून ह्याची शासनाने नोंद घेतली पाहिजे, हे फार गरजेचं आहे.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद फुलंब्री रोडवरील काटशेवरी येथे एक नवीन पद्धतीचं गुऱ्हाळ सुरू करण्यात आले. येथील गुळ्याबाबा त्यांच्या वयाच्या दहाव्या वर्षापासून पारंपरिक पद्धतीने गावरान गुळ बनवतात. या गुळारामध्ये विना केमिकलचा गुळ तयार करण्यात येतो. गुळाला निखार देण्यासाठी भेंडी कुटून त्याच्या पाणी टाकून त्याला उकळत्या रसाच्या कढाईत टाकलं जातं. या निखाराने गुळ स्वच्छ आणि शुभ्र बनतो, अशी माहिती येथील गुळ्याबाबांनी दिली आहे. पुणेकरांना आता साहसी चित्रपटांचा नजराणा मिळणार असून गिरेप्रेमी संस्था भारतीय माउंटेनिअरिंग फाउंडेशनतर्फे माउंटन फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. सोळा मार्चच्या रविवारी संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत Lady Ramabai Hall, S P College, Tilak Road येथे हा शो होणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असल्याची माहिती आयोजक उमेश झिरपे यांनी दिली आहे. राज्यात काल होळीचा सण अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी होलिका दहन करून मोठा जल्लोष देखील करण्यात आला. होळीभोवतीला बालगोपाळांनी बोंबा मारत मोठ्या आनंदाने फेर धरल्याचं पाहायला मिळालं. होळीच्या अग्नीत निराशा, आळस, दारिद्र्याची आहुती देऊन सर्वत्र सुख, शांती, निरामय आरोग्याची मंगल कामना देखील करण्यात आली. घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत होलिका दहन करण्यात आलं. अनेक गावांमध्ये एक गाव एक होळी साजरा देखील करण्यात आला. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.